नमस्कार, Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज शेवटचा दिवस होता उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि हे सगळं झाल्यानंतर, सगळ्यांचे उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर चित्र जे आहे ते आता काही प्रमाणात स्पष्ट झालेलं आहे की कुठे कोणी उमेदवारी दिलेली आहे, कोणी कुठल्या पक्षातनं उमेदवारी दिलेली आहे. पण या सगळ्यामध्ये एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट जी समोर आलेली आहे कल्याण–डोंबिवली महानगरपालिकेची, ती अशी आहे की अनेक जे इच्छुक होते ज्यांना भाजप किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी उमेदवारी दिली नाही, अशा अनेकांनी त्यांची साथ सोडत वेगळ्या पक्षात प्रवेश केला आणि तो पक्ष कुठला होता तर तो होता मनसेचा. आता त्यांनी मनसे पक्षच का निवडला तर अर्थात कल्याण–डोंबिवली हा पट्टा जो आहे इथं मनसेची काही प्रमाणात ताकद सुद्धा आहे. एक मराठी मतदार जो आहे तो सुद्धा आपल्याला या भागात बघायला मिळतो आणि अर्थात अनेक कारणं त्याच्यामध्ये आहेत. पण याच्यात अनेक अशी नावं आहेत जी खरं तर ज्यांना भाजप किंवा शिवसेना हे तिकीट देईल असं वाटत होतं, कारण की यांनी त्या भागामध्ये तितकं काम केलेलं आहे. मात्र तसं आपल्याला सध्या बघायला मिळत नाहीये आणि म्हणूनच त्यांनी खरं तर मनसेकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला, एबी फॉर्म जोडला आणि त्यांना उमेदवारी मनसेने मुळात दिली, म्हणजे ऐन वेळेला का होईना पण मनसेनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. सो याच्यामध्ये कुठली कुठली नावं आहेत, या सगळ्याचा कसा परिणाम होणार आहे हे सगळं आपण या लाईव्हमध्ये थोडक्यात समजून घेणार आहोत. हे उमेदवार कोण होते तेही आपण बघणार आहोत. माझ्याबरोबर माझा सहकारी रोहित सुद्धा आपल्याबरोबर जोडला गेलेला आहे. तो कल्याण डोंबिवलीतच राहतो, त्याच भागात तो राहतो, त्याच्यामुळे तो आणखीन छान आपल्याला सांगू शकेल की कशा पद्धतीनं या सगळ्याचा परिणाम होऊ शकतो तिथे. काही अनएक्सपेक्टेड नावं आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळाली, तर काही अगदी एक्सपेक्टेड नावं होती ज्यांना भाजप असेल किंवा शिवसेना असेल यांनी संधीच दिली नव्हती. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आपण जर बघितलं तर ते आहे dhatrak दाम्पत्याचं, की त्यांना उमेदवारी जी आहे ती भाजपकडनं मिळालेली नव्हती आणि म्हणून त्यांनी मनसेकडून म्हणजे मनसेचा एबी फॉर्म जोडून त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. हे याच्यातनं कुठेतरी स्पष्ट झालेलं होतं आणि अनेक अशी नावं याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यातलं पहिलं जसं मी म्हणाले की माजी नगरसेवक राहिलेले shailesh dhatrak आणि माजी नगरसेविका असलेल्या मनीषा dhatrak या दोघांनी सुद्धा भाजपने तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी मनसेकडनं उमेदवारी जी आहे ती दाखल केलेली होती. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर अनंत गायकवाड हे सुद्धा मनसेचे माजी नगरसेवक होते, पण काही दिवसांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यांनी सुद्धा आता पुन्हा एकदा मनसेमध्ये येऊन त्यांनी मनसेकडनं फॉर्म जो आहे तो भरलेला आहे. त्याच्यानंतर शिवसेनेचे कल्याण ग्रामीण तालुका उपप्रमुख आणि माजी सरपंच जयंत पाटील तसंच त्यांची मुलगी काजल जयंत पाटील यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज जो आहे तो मनसेकडनं दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर शिवसेनेचे पदाधिकारी जे होते अमोल पाटील आणि त्यांच्या पत्नी लीना पाटील यांनी सुद्धा मनसेमध्ये प्रवेश करून मनसेच्या एबी फॉर्मवरती त्यांचा अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. डोंबिवली पश्चिम मध्ये आपण जर बघितलं तर युवा सेनेचे पदाधिकारी संदेश पाटील आणि त्यांची पत्नी रसिका संदेश पाटील यांनी सुद्धा अनेक वर्ष शिवसेनेचं काम करून आता त्यांनी मनसेमध्ये प्रवेश करायचं ठरवलेलं आहे. सो अशी अनेक नावं आपल्याला बघायला मिळतात.
त्याच्या बरोबरच आणखीन एक मुद्दा जो मनसेबाबत समोर आलेला आहे की मनसेने ज्यावेळेला याद्या काढल्या किंवा याद्या समोर आल्या आपल्या की त्यांनी कोणाकोणाला उमेदवारी दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये काल आपण जर बघितलं तर काही परप्रांतीय नावं सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. एक मुस्लिम उमेदवार आहेत, त्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आज त्यांनी जैन समाजाच्या एका यांना पण इच्छुकाला सुद्धा त्यांनी संधी दिलेली आहे डोंबिवलीमध्ये. सो एकंदरीत बघायचं झालं रोहित तर ऐन वेळेला झालेले हे पक्षप्रवेश याचा कल्याण डोंबिवलीमध्ये कसा फरक पडू शकेल?
मी याची सगळ्याची सुरुवातीला तुम्हाला ना पार्श्वभूमी सांगतो सगळ्यात आधी, कारण की कल्याण हे मनसेसाठी का महत्वाचं आहे किंवा मनसेकडे भाजपनी जेव्हा नकार दिल्यानंतर लोक मनसेकडे प्रामुख्याने का येतात, त्याच्या शिवसेना युबीटीकडे जाण्याच्या आधी लोक मनसेला अप्रोच करतात, त्याच्या मागे खूप मोठी पार्श्वभूमी की 2010 साली जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा सर्वाधिक जे नगरसेवक होते 22 ते 23 हे मनसेचे निवडून आले होते तिकडे, आणि त्याचा मोठा फटका हा भाजपला आणि काँग्रेसला त्यावेळेस बसला होता. याचं कारण असं आहे, कारण की जेव्हा मनसे हा पक्ष सुरुवात झाली आणि मनसेने जो परप्रांतीयांचा मुद्दा घेऊन आंदोलन सुरू केलं, तर तुला आठवत असेल की पहिली ठिणगी कुठे पडली जर या सगळ्याची, तर ती पडली होती कल्याण स्टेशनवरती.
हो, हो.
तिथे जी उत्तर भारतीय मुलं विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी आले होते रेल्वेची, तिथे त्यांना प्रचंड मारहाण झाली होती.
हो.
त्या मारहाणीनंतर राज ठाकरेंवरती गुन्हा दाखल झाला होता आणि राज ठाकरेंना अटक करण्यात आली होती. ती अटक केल्यानंतर अवघं कल्याण डोंबिवली हे अक्षरशः पेटलं होतं. म्हणजे मी तेव्हा माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितले की लोकांनी कशा पद्धतीने जाळपोळ केली होती, दगडफेक केली होती.
हो.
तो उद्रेक होता. राज ठाकरेंना घेऊन आल्यानंतर प्रचंड मोठा बंदोबस्त होता. पोलिसांना अक्षरशः मनसैनिकांनी तेव्हा मारहाण केली होती.
हो.
म्हणजे एका गल्लीत पकडून मी स्वतःच्या डोळ्यांनी ते व्हिज्युअल्स बघितलेले की एका गल्लीत एका पोलिसाला, पोलीस हवालदाराला एक 15 ते 20 लोकांनी अक्षरशः तुडवून मारलं होतं. इतका प्रकारचं ते सगळं वातावरण गंभीर झालेलं. आणि त्याच्यानंतरची 2010ची जी इलेक्शन आली होती मुंबई कल्याण डोंबिवली महापालिकेची, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात लोकांनी तेव्हा मनसेला तिकडे भरभरून मतदान केलं होतं. अनपेक्षित लोक निवडून आले होते की ज्यांना कधी कोणी ओळखत नाही, ज्यांना कधी ज्यांचं काही काम माहिती नाही लोक, अशा लोकांना पण फक्त मनसेच्या चिन्हावरती उभे आहेत म्हणून लोकांनी निवडून दिलं होतं त्यावेळेस.
करेक्ट. माहितीच नव्हतं. हा.
त्यावेळेस मला म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने आठवते की तेव्हा इलेक्शनचे निकाल जेव्हा जाहीर झाले होते तेव्हा स्वतः raj thackeray कल्याणमध्ये आले होते आणि त्यांनी म्हटलेलं की मी दर 3 महिन्यांनी कल्याण डोंबिवलीत येणार, इथला आढावा घेणार, इथल्या गोष्टीच्या माझ्याकडे एवढे नगरसेवक आहेत, ते एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून मी तिकडे चांगलं काम करू शकतो. त्यावेळेस शिवसेनेला जास्त जागा मिळाल्या होत्या ठाकरेंच्या आणि त्यांचा महापौर झाला होता शिवसेना भाजप युतीचा.
पण तेव्हा चांगल्या पद्धतीने मतदान झालं होतं. आता कट्टू आता जर आपण येतोय या ह्याच्यात, तर लोकांना एक प्रकारचा बेस आहे मनसेचा कायम.
करेक्ट.
तिकडे एक ग्रामीण भागातला किंवा कल्याणच्या आजूबाजूचा थोडासा जो ग्रामीण भाग आहे, जो आता शहरात आलाय मुळात, पण तो अजूनही ग्रामीण याच्यात ओळखला जातो.
हम्म.
ती गावं आहेत काही, उंबार्डे, सापाडे, टिटवाळा, मांडा वगैरे ही सगळी गावं आहेत. या गावांमध्ये आजही मनसेचं तशा पद्धतीने काम आहे थोडंफार, आणि तिथला जो केडर आहे तो काम करतो आणि तो मनसेची इंटॅक्ट आहे, त्यामुळे लोक मनसेला अप्रोच करतात.
हम्म.
आता दुसरा मुद्दा की जसं आपण म्हणालो की जैन समाजाच्या एका उमेदवाराला मनसेने उमेदवारी दिलेली आहे, तर राज ठाकरेंचं मला म्हणजे खूप आश्चर्य वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीने स्वतःला मोल्ड केले या इलेक्शनमध्ये, त्यांनी ज्या पद्धतीने स्वतःची पूर्ण रणनीती आखण्यास म्हणजे सुरुवात केली आहे, तर ते बघता म्हणजे त्यांच्या आता एक ते दिसून येते की त्यांनी निवडणूक ही सिरियसली एकदम यावेळेस तरी नक्की घेतलेली आहे.
त्यांनी संधी दिली. हो हो. हम्म.
कारण की काल
त्या उमेदवारांचं नाव आहे प्रतीक पोपटलाल मारू आणि त्यांना ज्या प्रभागातनं उमेदवारी देण्यात आलेली आहे तो अर्थातच सगळा गुजराती आणि जैन मतदारांचा असलेला असा तो प्रभाग आहे.
मारू तर ते याच्याच रिलेटेड, कारण की काल पण जेव्हा मुंबईची महापालिकेची यादी जेव्हा जाहीर झाली मनसेची रात्री उशिरा, तेव्हा त्याच्यात एक नाव होतं की शबनम शेख, ते मुस्लिम नाव होतं.
हम्म. हो.
म्हणजे राज ठाकरेंची भूमिका काय होती की मुस्लिमांच्या विरोधात त्यांनी जे सगळं भोंग्या आणि त्या विरोधात त्यांनी हे केलं होतं, तेव्हा मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दुरावलेला.
हो.
असं असताना त्यांनी एक मुस्लिम मतदार उमेदवार दिला.
हम्म.
त्यानंतर मिश्रा नावाची एक महिला होती, तिला उमेदवारी दिली.
हम्म.
आता जैन समाजाची राज ठाकरेंबद्दल नाराजी होती, कारण की नुकताच कबूतर आणि त्या सगळ्याचा वाद झाला होता.
करेक्ट.
जसे कबूतरखाने हे दादरमध्ये आहेत, तसे कल्याण डोंबिवलीत कबूतरखाने नाहीत, पण जिथे जिथे जैन मंदिरं आहेत त्या जैन मंदिरांच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात कबूतर येतात.
हम्म.
जैन सोसायटी आहेत, त्या जैन सोसायटीच्या मध्ये मंदिरं आहेत आणि तिथे कबूतर येतात.
हम्म.
त्यामुळे काही प्रमाणात तिथेही त्या लोकांमध्ये, म्हणजे इथले कबूतरखाने बंद झाले, तिकडचे बंद नाही झाले, पण शेवटी एक जेव्हा या सगळ्याबद्दल होतं तर धर्माचा विचार जेव्हा करतो आपण, तर तेव्हा लोकांना असं दिसतं की अरे यार, म्हणजे आपल्याबद्दल इकडे असं केलं गेलंय, इकडे उद्या होणार नाही का, तर तो एक प्रकारचा राग, सुप्त राग असू शकतो.
हम्म. हम्म.
पण म्हणूनच हा राग दूर करण्यासाठी म्हणा किंवा प्रातिनिधिक स्वरूपात म्हणा, राज ठाकरेंनी जैन उमेदवार दिलेला आहे आणि ही एक प्रकारची व्यवस्थित आखलेली रणनीती म्हणता येऊ शकते.
हम्म.
हे जे काही उमेदवार आलेत, आता आपण जे सगळी नावं वाचून दाखवलीस तू, तर हे उमेदवार काही सहजासहजी किंवा एका दिवसात आलेले नाही. त्यांची सगळ्यांची बॅकडोर चॅनल्सनी यांच्या सगळ्यांचे plan B, plan C, plan D सगळे रेडी असतात.
करेक्ट. हम्म. सगळे.
कारण की कुठून तिकडे, कारण की प्रत्येकाने शेवटच्या क्षणापर्यंत काही यादी जाहीर केली नाही.
हम्म. हम्म.
परस्पर एबी फॉर्मचे रात्री पहाटे अगदी आज सकाळपर्यंत एबी फॉर्म काही काही जणांना मिळाले सर, तर त्यांची व्यवस्थित रणनीती होती की आपल्याला भाजपकडनं तिकीट नाही मिळालं तर आपण शिवसेनेकडनं तिकीट घेऊ, शिवसेनेकडनं तिकीट नाही मिळालं तर शिवसेना युबीटीकडनं तिकीट घेऊ, शिवसेना युबीटीकडनं तिकीट नाही मिळालं तर मनसेकडनं घेऊ.
हो.
या सगळ्या चर्चा, या सगळ्या गोष्टी चालतात. आणि हे राजकारण आता अशा पद्धतीने झालंय ना की प्रत्येकाला जिंकणारा उमेदवार आपल्याकडे हवा असतो. जर तो माजी नगरसेवक असेल तर त्याची काहीतरी तिकडे ताकद असणार, त्यांनी काहीतरी त्या प्रभागात काम केलेलं असणार. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मनसेने देखील खूप सुंदर पद्धतीने ती रणनीती आखून ते ते उमेदवार, जसं भाजपने केलंय, आपण बघतो की भाजपने विनेबिलिटी हा क्रायटेरिया ठेवलाय, तसाच या मला वाटतं की ही जी नावं आपण वाचली त्याच्यात पण विनेबिलिटी हा क्रायटेरिया ठेवून मनसेने तिथे लक्ष घातलं आणि त्या उमेदवारांना घेतले.
करेक्ट. हं, हं.